आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेली कर्जत शहरातील मुस्लिम मस्जिद ट्रस्टच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीला आता सुरुवात झाली आहे. आज रविवारी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या वेळेत मतदान होणार आहे. कर्जत येथील सुन्नी जामा मस्जिदमध्येही मतदान प्रक्रिया पार पडत आहे. या निवडणुकीत अल हिदायत पॅनल आणि अवाम पॅनल या दोन गटांचे पॅनल उभे असून दोन्ही गटात जोरदार चुरस पाहायला मिळत आहे. या निवडणुकीत एकशे सत्याहत्तर सदस्य मतदार आहेत. दरम्यान ट्रस्टच्या अकरा सदस्य पदांसाठी ही निवडणूक होत असून या निवडणुकीतून निवडून आलेले सदस्य अध्यक्षपदाचा निर्णय घेणार आहेत. दरम्यान निवडणूक लढवत असलेल्या अल हिदायत पॅनलची निवडणूक निशाणी चांद तारा असून त्यांच्या पॅनलमध्ये सैदू जगू शेख, अब्बास मौला शेख, सलीम इब्राहिम जलगावकर, खलील फकीर मोहम्मद जलगावकर, शहनवाज हुसेन मुल्ला यांसारखे उमेदवार उभे आहेत. तर आवाम पॅनलची निवडणूक निशाणी पेन असून त्यामध्ये आरिफ दाऊद चौगुले, रियाज रफिक मुजावर, जहीर जमील खान, फिरोज अहमद शेख यांसारखे उमेदवार रिंगणात आहेत. निवडणूक यशस्वी पार पडावी तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी म्हणून पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आलाय. दरम्यान एकशे सत्याहत्तर सदस्यांपैकी पन्नास टक्क्यांहून अधिक मतदान आतापर्यंत पार पडले असून या निवडणुकीवर वक्फ बोर्ड मुंबई येथील अधिकाऱ्यांचे लक्ष आहे. तर निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट इब्राहिम भुसारी हे जबाबदारी पार पडत आहेत. या निवडणुकीसाठी दोन्ही पॅनलला आपापल्या विजयाबाबत ठाम विश्वास आहे. त्यामुळे संध्याकाळपर्यंत आता निकालाची वाट पाहावी लागणार आहे. कर्जतमधील या ऐतिहासिक निवडणुकीकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे.